गोविंदा रे गोपाळाच्या जयघोषात गाण्यांच्या तालावर जिल्ह्यातील सार्वजनिक आणि खासगी अशा 168 दहीहंड्या फुटल्या. यामध्ये सार्वजनिक 160 आणि राजकीय 8 दहीहंड्यांचा समावेश होता. पाहूया जिल्ह्यातील दहीहंड्यांची काही क्षणचित्रे.
सिंधुदुर्गात ठिकठिकाणी गोविंदांनी थरारावर थर रचत दहीहंड्या फोडल्या. जसजसा काळोख पडला तसतसा थरांचा हा थरार अधिक रंगत होता. रात्री उशिरापर्यंत दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथके अथक प्रयत्न करत होती आणि उत्सवप्रेमींनीही मोठी गर्दी केली होती. कुडाळ येथेही मोठ्या भक्तिभावात गोविंदांनी रचले थरावर थर. या ठिकाणीही मोठ्या संख्येने गोविंदाची पथके उपस्थित होती. संध्याकाळपर्यंत कित्येक पथकांनी या ठिकाणी हजेरी लावून थरावर थर लावून सलामी दिल्या.
एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार. एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार. एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार. शोर मच गया शोर देखो आया माखन चोर. शोर मच गया शोर देखो आया माखन चोर. गोकुल की गलियों की ओर चला निकला माखन चोर नंद किशोर. शोर मच गया शोर देखो आया माखन चोर. शोर मच गया शोर देखो आया माखन चोर.
सावंतवाडी शहरातही या सर्व दहीहंडी कार्यक्रमांना मंडळांनी न्यायालयाचे आदेशाचे काटेकोर पालन केले. कमी आवाजात स्पीकर लावून 20 फुटापर्यंत दहीहंड्या उभारून शासन व न्यायालयाच्या आदेशाचा आदर केला. दहीहंडी समारंभावर पोलिसांची करडी नजर होती. पोलीस निरीक्षक शंकर पाटील हे स्वतः लक्ष ठेवून होते. याशिवाय सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण कदम, शिवाजी सावंत, अनिल कुमार पवार, राजश्री राणे, अमोल सरंगळे, हरी सावंत पाटकर आदींसह पोलीस या ठिकाणी तैनात होते.
किसकी है डोली डोली डोली, जमुना के तट की ओर चला निकला, ओ चला ओ चला ओ चला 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 निकला माखन चोर। नंद किशोर शोर मच गया शोर, देखो ओ देखो आया माखन चोर। शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर।
तसेच देवगड तालुक्यातही सैराट डान्सवर डान्स करत गोविंदांच्या पथकाने हंड्या फोडल्या. पडेल या ठिकाणी डॉक्टर अमोल तेली यांनी आयोजित केलेल्या दहीहंडीला राजापूर येथील बालगोपाळ पथक, शिवशक्ती महिला गोविंद पथक, राजापूर बांदेश्वर गोविंद पथक, गिर्ये कोठारवाडी पथक, पावणाई गोविंद पथक, महालक्ष्मी गोविंद पथक आदी पथकांनी सलामी दिली. जिल्ह्यात प्रथमच राजापूर येथील महिला गोविंद पथकाने सहभागी घेत पडेल येथे डॉक्टर अमोल तेलींनी उभारलेल्या दहीहंडीला ही सलामी देण्यात आली.
ग्वालन के पीछे दौड़े दौड़े, कंकर से मटकी फोड़े फोड़े, ग्वालन के पीछे दौड़े, कंकर से मटकी फोड़े, मारे यशोदा माँ, चोरी न छोड़े छोड़े न छोड़े, फेंके नजर की डोर, चला निकला माखन चोर। नंद किशोर शोर मच गया शोर, देखो ओ देखो ओ देखो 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 आया माखन चोर। शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर। एक के ऊपर एक, देख तमाशा देख, एक के ऊपर एक, देख तमाशा देख, और तोड़ मटकी तोड़, और ऊंचा और एक दो तीन चार, राजू बड़ा होशियार, एक दो तीन चार, राजू बड़ा होशियार, होशियार होशियार, गिर न जाना मेरे यार, होशियार होशियार, खबरदार। एक के ऊपर एक एक, एक तमाशा देख देख, एक के ऊपर एक एक, एक तमाशा देख देख, तोड़ मटकी तोड़, और ऊंचा और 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 और।
होशियार होशियार, गिर न जाना मेरे यार, होशियार होशियार, खबरदार. एक के ऊपर एक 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 तमाशा देख देख, एक के ऊपर एक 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 तमाशा देख देख, तोड मटकी तोड और
तसेच बांदा येथेही गोविंदा पथकाच्या द्वारे दहीहंडी फोडण्यात आल्या. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली होती. कणकवली तालुक्यातील कळसुली येथेही आगळा वेगळ्या प्रकारे दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी दहीहंडीचा एक आगळा वेगळा खेळ मांडला जातो. तो खेळ तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने येथे प्रसारित केला जातोय.
झगमग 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 झगमग.
तसेच कासार्डे येथेही दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याची तुम्ही दृश्य पाहत आहात. या दृश्यामध्ये थरावर थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न येथील गोविंद पथक करत असल्याचं तुम्ही चित्र बघत आहात.
रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली. झगमग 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 झगमग.
हो सगमग झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली.
टकमक टकमक पाळलीला, देग सखी देग झोका पाळण्याला.
ढगाच्या आडून चंद्र हासला, ढगाच्या आडून चंद्र हासला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, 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 कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, तिच्या घ्या तान्या बाळा, मुकुंद घ्या कुणी मोहन घ्या, देवकी नंदन मुरलीवाला. बेधुंद श्वासांना चढली नशा, नसा नसात घुमे ढोल ताशा. ओ बेधुंद श्वासांना चढली नशा, नसा नसात घुमे ढोल ताशा. माहोल बस्तीचा वेडा पिसा, झुलत्या पताकांनी नटल्या दिशा.
माहोल बस्तीचा वेडा पिसा, झुलत्या पताकांनी नटल्या दिशा.
लगबग लगबग चाले अंगणी, लागू नये दृष्ट तीट लाविली कुणी. टकमक टकमक बाळलीला, देग सखी देग झोका पाळण्याला.
ढगाच्या आडून चंद्र हासला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, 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 कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
हो मोहन मुरलीधर नटखट गिरिधर, सांग तरी कुठवर पुकारू तुला, अपराध झाले फार पाप वाढे भार.
आत्तापर्यंत मनमुराद कोसळलेल्या पावसाने ऐन दहीहंडीच्या दिवशी उसंत घेतली असली तरी उत्साही गोविंदांनी पाईपद्वारे कृत्रिम पावसातही तुफान धमाल मस्ती केली. तरुणाई ओलीचिंब झाली होती. सोबत रंगाचीही उधळण सुरू असल्याने गावे शहर रंगीबेरंगी झाले होते. पीठ बच्चे कंपनींची धमाल ही अवर्णनीय होती. अनेक ठिकाणी बालगोपालांसाठी कमी उंचीच्या दहीहंड्याही बांधल्या होत्या. Bureau report, Kokan Now, Sindhudurg.